नमस्कार शेतकरी बंधू, मी Jay Kisan green India technology कंपनीकडून आलेलो आहे दीपक पाटील आणि मी आज आलेलो आहे निफाड तालुक्यामध्ये.
नमस्कार. आरोटे.
तर सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं पूर्ण नाव जाणून घेऊ आपण.
आप्पासाहेब अण्णाजी आरोटे, राहणार गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तर आपण आता हे जे उन्हाळी कांदे होते, तर उन्हाळी कांद्यासाठी आपलं बायोलॉजिकल बुरशीजन्य खत तुम्ही घेतलेलं होतं, यूट्यूबवर चॅनल पाहिलं होतं आपलं, आणि तुम्ही ऑर्डर केल्यानंतर सहा बॅगचा बेसल डोस टाकला होता.
हो, N P K N P K बोनमेल. हो.
तर कांदे टिकायला आणि तुमचं उत्पन्नात काय वाढ झालेली आहे गेल्या दरवर्षीपेक्षा?
अ, अ, निश्चितच वाढ झालेली. कांदा टिकवा टिकवण क्षमता पण वाढली कांद्याची.
हां,
आणि अ, त्यावेळेस ज्यावेळेस खतं टाकले लागवडीच्या अगोदर त्यावेळेस लवकर अपटेक पण झाले, अ, चांगले राहिले.
बरोबर. आणि मान वगैरे चांगली बनली कांद्याची आणि कांद्याला कलर क्वालिटी एकदम चांगली आहे.
हो, कांद्याचा पोत चांगला राहील.
आजही बघितलं तर डबल पत्ती माल आहे, मालाची साईज चांगली झालेली आहे आणि कलर क्वालिटी चांगली आहे.
हो.
म्हणजे मार्केटला गेल्यानंतर हा जर माल बघितला तर मार्केट एक नंबरला निघणार.
हो, एक नंबर. हो.
तर इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिते की उन्हाळी कांद्यासाठी Jay Kisan green India technology कंपनीचे बायोलॉजिकल बुरशीजन्य खत जे जमिनीतील जे पी एच वाढलेला असतो, पी एच कंट्रोल करून जमिनीतील दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि जमिनीतील घातक बुरशा कमी करण्यासाठी कार्य करतात.
हो. हो. हो.
आणि बुरशा कमी झाल्या म्हणजेच इतर अन्नद्रव्य ओढण्यासाठी मदत होतो.
हो.
तर इतर शेतकरी बांधवांना आता तुमच्या भागात आलो होतं तीन ते चार ट्रॅक्टरचा ॲव्हरेज बसायचा, तर तुम्हाला काय किती ट्रॅक्टरचा ॲव्हरेज बसलेला आहे कांदा?
हो. यावेळेस एकरी साडेपाच ट्रॅक्टर कांदे निघाले.
बरोबर. म्हणजे हे जे जमिनी रासायनिक खत टाकून टाकून जाम झालेले आहे, तर हे खत टाकल्यामुळं नक्कीच तुमचं दीड ट्रॅक्टरने ॲव्हरेज वाढला.
हो. वाढलेले.
कारण की ह्या जर जमिनी बघितल्या तर इकडे केमिकलचा मारा जास्त चालू आहे निफाड तालुक्यामध्ये, तर नक्कीच पुढच्या वर्षी तुमचा ॲव्हरेज अजून वाढेल बरं का, नियोजन व्यवस्थित ठेवलं तर.
हो. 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 हो.
पण आता कांदे सडायच्या बाबतीत तुमचं काय नियोजन होतं दरवर्षाचं आणि इतर वर्षाचं?
नाही, कांदे जास्त दरवर्षी जास्त कांदा खराब कांदा खराब व्हायचा, काळा पडायचा, काजळी यायची.
भट्टीला वगैरे?
तसं या यावर्षी काहीच नाही झालेलं.
बरोबर. म्हणजे एक गाडी जर भरली तर एखादी दोन कॅरेट निघू शकतो फक्त.
हो हो हो.
तर इतर वेळेस लोकांच्या जर चाळी बघितल्या तर जवळजवळ कांद्याचे सडगण जास्त प्रमाणात आहे. म्हणजे कांदा हा आपल्याला निम्म्या भावातच विकावा लागतो.
हो. हो.
जर कांदे टिकले तर कांद्याला चांगला भाव मिळतो आणि उंच भावात विकला जातो.
हो.
तर इतर शेतकरी बांधवांनी वापरायला पाहिजे का नको वापरायला पाहिजे?
निश्चितच रासायनिकचा वापर कमी करून निश्चितच ऑर्गॅनिक खतांचा वापर केला पाहिजे.
म्हणजे बायोलॉजिकल आपलं खत नुसतं ऑर्गॅनिक नाही आहे, आपल्या खतामध्ये दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खत येतं, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर.
बायोलॉजिकल खत. हो. हो. हो.
आणि जमिनीमध्ये तुमच्या जमिनीमध्ये पी एच वाढलेला असल्या कारणाने, दुय्यम अन्नद्रव्य असल्या कारणाने पी एच कंट्रोल करतं.
हो.
पहिले जमिनीमध्ये बॅक्टेरियायुक्त असल्या कारणाने जमिनीतील बॅक्टेरिया अपटेक करण्यासाठी कार्य करतं, बुरशा कमी करतं जमिनीतलं, मग अपटेक वाढवतं.
बरोबर. बरोबर.
तर इतर शेतकरी बांधवांनी वापरायला पाहिजे, एकदा नक्कीच वा अवश्य वापरून बघा उन्हाळी कांद्यासाठी.
हो.
कांदा टिकण्यासाठी आमच्या Jay Kisan green India technology कंपनीशी संपर्क साधा.
हो.
त्याच्यासाठी माझा नंबर आहे nine zero double one double three nine zero double six.
हो.
धन्यवाद शेतकरी बंधू.
त्यांचं कांदा स्पेशल आहे, अजून मका स्पेशल पण आपण मक्यासाठी पण वापरलेलं मका स्पेशल.
मक्यासाठी पण वापरलेले.
हो, मका पण चांगली आहे.
मका कसं काय तुमचा? बरोबर.
हो.
म्हणजे आता ही जी पोटॅश घेतलेली पोटॅशची बॅग आहे, त्याच्यानंतर इतर आपण पंधरा टाईपच्या गोण्या आहे, सिलिकॉन आहे, बोनोमिल पावडर आहे, कंपोस्ट खत आहे, असं अनेक प्रकारचे आपले अ, दहा ते पंधरा टाईपच्या गोण्या आहे.
हो. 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 हो हो.
त्याच्यानंतर बॅक्टेरिया किट आहे, जमिनीतील बुरशी कमी करण्यासाठी बागाला ड्रीपमधून सोडू शकतो आपण.
हो.
अ, त्याच्यानंतर अ, तुम्हाला जर वापरायचं असेल तर इतर शेतकरी बांधवांना सांगा आणि सांग कॉल करा.
हो. हो. निश्चितच हो.
धन्यवाद.
धन्यवाद.